हळूवार अशी थंडीची सुरुवात झालेली आहे. छान असा गारवासुद्धा भासत आहे आणि थंडीमध्ये जर मेथीचे लाडू नाही बनवले तर मग काय बनवलं? मेथी तर एकदम असे आयुर्वेदिक वगैरे असतील, असे ड्रायफ्रूटचे आपण आज लाडू बनवूया. तर या ठिकाणी मी जे आहे सर्व ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे. एक वाटी बदाम, एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, त्यानंतर किसलेलं खोबरं घेतले एक वाटी, एक मोठी वाटी मखाणे घेतले, त्यानंतर 100 ग्रॅम खसखस आणि 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ. तर आता आपण काय करू, या ठिकाणी जे आहे मी एक वाटी तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि तूप छान मेल्ट झालं की त्यामध्ये सर्व जे ड्रायफ्रूट आपण घेतलेले आहेत ना ते घालूया. म्हणजेच की एक वाटी बदाम, त्यानंतर एक वाटी काजू आणि एक वाटी अक्रोड. तुम्ही हवं तर यामध्ये पिस्ते वगैरे ॲड करायचे असले तर करू शकता. तर आता आपण याला थोडेसे असे मीडियम फ्लेमवर रोस्ट करूया. इतके रोस्ट करायचे की त्यातलं जे मॉइश्चर आहे ना थोडंसं ते निघून गेलं पाहिजे, इतकेच आपल्याला त्याला रोस्ट करायचे आहेत. तर गॅसची फ्लेम जी आहे मीडियम ठेवलेली आहे. जर आपण गॅसची फ्लेम हाय ठेवली तर आपले ड्रायफ्रूट जळण्याची शक्यता आहे, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच छान असे आपण थोडेसे 2 ते 3 मिनटं असे रोस्ट करून घेऊया. तर इकडे जे आहे आपले ड्रायफ्रूट रोस्ट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि या लाडूसाठी ना खूप असं काही तूप वगैरे पण लागणार नाही, एकदम सोप्या पद्धतीचे तुम्हाला मेथीचे लाडू सांगणार आहे, ज्याने की मेथीचा कडवटपणासुद्धा बाहेर निघेल. अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू आहेत हे, जे की खूप जणांना अशी हे असते मेथीचे लाडू म्हटले की कडूच असणार वगैरे वगैरे, तर अजिबात कडू न लागणारे मेथीचे लाडू आहेत. इकडे जे ड्रायफ्रूट आहेत ना सगळे तळून झालेले आहे, एका परातमध्ये मी काढून घेतले. आता आपण काय करूया, छान असं डिंक तळून घेऊया. तर इकडं मी गरम गरम तुपामध्ये डिंक घातलेला आहे, थोडंसं खालीवर करून डिंक तळून घेतलेला आहे. फक्त आपल्याला पूर्ण जे आहे आपली लाडूची रेसिपी होईपर्यंत फक्त 2 वाटी तूप आपल्याला लागणार आहे. तर इकडं डिंकसुद्धा छान फुललेलं आहे, त्यामुळं डिंकसुद्धा काढून घेतलं. इकडे आपण एक वाटी मखाणे घेतलेले आहे, तर वजनाने म्हणाल तर मी 150 ग्रॅम इथे मखाणे घेतलेले आहेत. तर इतके मखाणे जे आहेत मखाणे रोस्ट करूया. मखाण्यामध्ये काय ना भरपूर असं कॅल्शियम असतं आणि मखाणे जे आहेत ना खूप गुणकारीसुद्धा ऐकलेले आहे आणि डॉक्टर लोकसुद्धा सजेस्ट करतात की दिवसातून 10 ते 15 मखाणे नक्कीच खाल्ले पाहिजेत. तर इकडे मखाणेसुद्धा आपले रोस्ट झालेले आहेत, छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत. तर इकडे मी एक वाटी खोबरं जे आहे किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर डेसिकेटेड कोकोनट घेऊ शकता, पण जे आपण किसलेलं खोबरं घेतो ना त्याने जी टेस्ट येते ना ते डेसिकेटेड कोकोनटमध्ये नसते. तर इकडं खोबरं जे आहे छान असं खरपूस भाजून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी मी 100 ग्रॅम खसखससुद्धा घालून घेतलेली. खसखससुद्धा खूपच गुणकारी आहे, त्यामुळं अशी तर काही खसखस पोटामध्ये आपल्या अजिबातच जात नाही, त्यामुळं खसखससुद्धा घालून घेतली. ते सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर परत इकडे मी अर्धी वाटी तूप घातलेलं आहे.
आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर पिठाचं प्रमाण जास्त कमी करू शकता, पण खूप पीठ नको, त्यासाठी मी 1.5च वाटी पीठ घातलेलं आहे. आणि पीठ जे आहे आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान सोनेरी तांबूस कलर येईल ना तितकं भाजून घ्यायचं. इकडं थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून मी 2 चमचे तूप परत ॲड केलं त्यामध्ये आणि परत आपण छान असं त्याला सोनेरी रंग येईपर्यंत, गोल्डन होईपर्यंत थोडं भाजून घेऊया. म्हणजे काय ना, पिठातून थोडा हलका हलका सुगंध यायला लागला ना की तेवढंच आपल्याला पीठ भाजायचं आहे. तुम्हाला दाखवते पुढे. तर इकडं बघा तुम्ही, पिठाचा कलर जे आहे व्यवस्थित असा चेंज झालेला आहे. तुम्ही हवं तर पीठ कमीसुद्धा करू शकता, 1 वाटी, पण 1.5 वाटी प्रमाण योग्य आहे, त्यामुळे मग मी 1.5 वाटी सजेस्ट करते. तर इकडे जे आहे पीठ आपलं व्यवस्थित असं रोस्ट बदामी बदामी कलर आलेला आहे छान असं, आणि त्यातून जे आहे ना छान असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे पीठ भाजलेले. तर इकडे आपलं पीठ जे आहे भाजून तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण या पिठाला ना असंच कढईमध्ये सोडून देऊया. फक्त काय करायचं, मध्ये मध्ये थोडं हलवत राहूया, कारण काय ना आपली कढई गरम आहे आणि असंच पीठ आपण सोडू ना तर ते काय होईल, आणखीन छान त्याला जे पिठाला आहे छान असं सुगंध सुटेल, पीठ आणखीन थोडंसं भाजलं जाईल. तर इकडे जे आहे पीठ मी सोडून दिलेलं आहे, फक्त मध्ये 2-3 वेळेस हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित चालवत राहायचं, सोडायचं नाही. तर इकडे जे आपले ड्रायफ्रूट होते, बदाम, काजू, त्यानंतर अक्रोड, मखाने, ते मी मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये घालून 2 ते 3 वेळेस पल्स मोडवर फिरून घेतलेलं आहे. खूप अशी बारीक फाईन पावडर न करता थोडंसं असं जाडसर केलेलं आहे. त्याने काय होईल, ज्यावेळेस आपण लाडू खाऊ ना तर दाताखाली जे आहे छान अशी टेस्ट येईल. त्यानंतर ते काढून घेतलं आणि इकडे डिंक, खोबरं आणि खसखस हे सुद्धा मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहे आणि ते सुद्धा पल्स मोडवर 1 ते 2च वेळेस चालवायचं आहे. तुम्ही हवं तर तसं घातलं तरीसुद्धा चालेल, फक्त मी बाइंडिंगसाठी त्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून पल्स मोडवर फिरून घेणार आहे. म्हणजे काय होईल, लाडू वळताना आपल्याला खूप वेळ न लागता पटापट आपले लाडू वळले जातील. तर इकडे जे आहे पल्स मोडवर फिरून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम फाईन पावडर न करतात हे सुद्धा मी जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे, मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपण एका त्याच परातमध्ये काढून घ्या. एक मोठी परात घ्या किंवा मग एक मोठं पातेलं घ्या, त्यामध्ये सगळं जे आहे व्यवस्थित मिक्स करता येईल. त्यानंतर जे आपलं पीठ आपण भाजून सोडून दिलेलं होतं ना ते सुद्धा घालून घेतलं. आणि आता मी मेथी काय केलं होतं, आदल्या दिवशीच मी 1 वाटी मेथी घेतली होती, छान अशी कॉटनच्या कापडाने पुसून घेतली होती, कारण आपल्याला मेथी धुवायची वगैरे नाही आहे, काही डस्ट वगैरे असेल तर कापडाने पुसून घेतली होती. आणि आता आपण याला थोडीशी हलकी रोस्ट करायची.
तर इकडे कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये मेथीसुद्धा घालून घेतलेली आहे आणि लो फ्लेमवर थोडीशी नॉर्मल भाजून घेतली. खूप करपवायची नाही आहे किंवा खूप लालसर नाही भाजायची, फक्त हलकी हलकी भाजून घ्यायची. तर इकडे आपली मेथी जी आहे हलकी भाजून झालेली आहे, एक प्लेटमध्ये काढून घेतली. छान थंड करून घेतली. गरम गरम अजिबात मिक्सरच्या जारमध्ये नाही घालायची, नाहीतर काय होईल, चिकट चिकट पावडर होईल. आणि छान अशी बारीक फाईन पावडर करून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि ज्या वाटीने मी मेथी घेतली त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलं. असंच मेजरमेंट ठेवायचं, जितकी मेथी तितकं तूप. अर्धी वाटी मेथी तर अर्धी वाटी तूप. तूप जे आहे मेल्ट करून घेतलं, कोमट करून घेतलं तूप. फक्त मेल्ट होईल इतकंच गरम केलं आणि थोडंसं कोमट केलं. त्यामध्ये मेथीची जी पावडर आहे ती घातली आणि आता याला आपण ओव्हरनाईट भिजून द्यायची. म्हणजे काय होईल, त्याचा जो कडवटपणा आहे ना आणखीन कमी होईल आणि अजिबात लाडू कडू लागणार नाही. लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडीने खातील. तर आपली रात्रभर मेथी जी आहे छान अशी भिजलेली आहे तुपामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि तूपसुद्धा मेथीने छान असं ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. तर इकडं परत एकदा मी तुम्हाला मिक्स करून दाखवते. इतकंसं सुद्धा तूप जे आहे मेथीने सोडलेलं नाही आहे आणि प्रमाणसुद्धा परफेक्ट झालं. आता इकडे मी मेथीसुद्धा व्यवस्थित मिक्स त्यामध्ये परतमध्ये काढून घेतली आणि आता इकडं परत तीच कढई तापवायला ठेवलेली आहे आणि एक मोठी वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तर वजनाने म्हणाल तर मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि छोट्या वाटीचं प्रमाण म्हणाल तर त्यात ज्या वाटीने पीठ घेतलं ना त्या वाटीने 2 वाटी गूळ घेतला. तरी मी एक वाटी मोठी भरून किसून गूळ घेतलेला आहे. खूप मोठे असे तुकडे न करता, कारण आपला गूळ जो आहे ना मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. म्हणजे काय होईल, गूळ पटापट मेल्ट होईल आणि कढईलासुद्धा चिकटणार नाही. तर इकडे जे आहे आपला गूळ मेल्ट होण्याला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपल्याला पाक वगैरे काहीच नाही करायचा आहे, फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. अजिबात एकही खडा एकही तुकडा नाही राहिला पाहिजे किंवा एकही गाठ न पडता, एकही लम्स न पडता आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा. आणि इकडे माझा गूळ जो आहे मेल्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. काहीच नाही, फक्त 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं फिरवलं आहे मी. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. जर गॅसची फ्लेम आपण मिडियम किंवा हाय ठेवली तर गुळाला जो आहे करपट करपट वास येईल, त्यामुळं लो फ्लेमवर आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर गरम गरम गूळ मी सर्व मिश्रणमध्ये घालून घेतलेला आहे आणि आता आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करूया, कारण गूळ जो आहे खूप गरम आहे आणि गरम गरम यामध्ये आपण जर हाताने मिक्स करायला गेलो तर चटका लागू शकतो, त्यामुळं चमच्याने मिक्स करूया. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल की आपल्याला हाताला सोसण्यासारखं झालेलं आहे त्यावेळेस आपण हाताने मिक्स करायला सुरुवात करूया. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही आहे किंवा काहीच नाही, पटापट सगळं करायचं आहे.
जर इकडे हाताला सोसण्यासारखं झालेलं आहे तर मी हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे जे गूळ आहे ना व्यवस्थित सगळीकडे लागेल आणि गुळाचा गोडवा सगळीकडे येईल. तुम्ही हवं तर गूळ नसेल लाईक करत तर मग साखर घातली तरीसुद्धा चालेल. मग ज्या वाटीने पीठ घातलं ना त्याच वाटीने पिठी साखर घाला 2 वाटी. पण गुळामध्ये काय ना थोडंसं आयरन असतो आणि गूळ हेल्दीसुद्धा असतो, त्यामुळं मी गुळच घातलेला आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये गूळ खाल्ल्याला कधीही चांगला. तर इकडं जे आहे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे आणि आता आपण मीडियम साईजचे लाडू वळूया. नाही खूप मोठे वळायचे, नाही खूप छोटे. एक लाडू खाल्लं की पोटाची जी भूक आहे भागली पाहिजे, अशा पद्धतीने लाडू वळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता इकडे आपले लाडू जे आहे छान असे एकाच हाताने वळतील असे लाडू आहे. ना साच्याची गरज आहे ना दोन हाताची गरज आहे, एक हातानेच वळतील इतके असे आपले लाडू वळण्यासारखे झालेले आहे. मी दुसरासुद्धा लाडू तुम्हाला वळून दाखवते आणि एकाच शेपचे मी सगळे लाडू केलेले आहे. तर इकडे आपले लाडू जे आहेत तयार होते एकदम अलगदपणे सॉफ्ट स्पंजी. मी तुम्हाला लाडू जो आहे पुढे फोडूनसुद्धा दाखवते किती असं दाणेदार लाडू झालेला आहे आणि सगळे हेल्दी आयटम आपण त्यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही हवं तर खारीक खोबरंसुद्धा ॲड करू शकता, पण मी स्पेशल ड्रायफ्रूट लाडू बनवले त्यामुळं मग मी खारीक खोबरं नाही घातलं. खारीक खोबऱ्याचे लाडू मी नेक्स्ट रेसिपीमध्ये नक्की शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर इकडे बघा हाताने फोडला की सहज फुटतोय आणि एकदम बेस्ट असे आपले हे हेल्दी मेथीचे लाडू तयार झालेले आहे. थंडी स्पेशल नक्की बनवा आणि या थंडीमध्ये नक्की माझ्या रेसिपीचे मेथीचे लाडू आहेत तुम्ही ट्राय करा आणि माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा.